तर नमस्कार मित्रांनो, हे बघा, सकाळ सकाळी हे झाड पडलंय. रात्री पडले, रात्री, मध्यरात्री झाड असं पडलंय. सगळ्या लाईटा, वायरा, हे बघा, सगळं तुटलंय, सगळं. आता इकडं कुठं जाऊ मी, भीती वाटते जायला. सगळं तुटलेलं आहे ते इकडं सगळ्या तारांनी तुटलं. त्यामुळं लाईट काय कधी येते सांगता येत नाही. पूर्ण इथून मुळात झाड पडलंय. आता कोण येणार तेव्हा काढणार. आता कशाला बाया आल्या, आता लगेच लाकडं तोडाय बघा, गडबड करायला आल्या. होईल काय गरज आहे का लगेच यायची? तर याचं बसायचं, वैताग द्यायचा नुसता. हे बघा, पूर्ण डांबावरती पडले असं, पूर्ण डांबावर, सगळ्या डांब पडले. आणि हे मेन सगळ्या तारा सगळ्या पडल्या. त्यामुळं अवघड आहे सगळं, लाईटाचं अवघड आहे. गाडीत घातलं, गाडीत चार्जिंग केली. म्हणून म्हणलं आता एक व्हिडिओ काढून दाखवा तरी म्हणलं असं तुम्हाला. चला म्हणलं काढावं. एवढं एवढं झाड मोठं आहे, पूर्ण इथपर्यंत पडलंय. हा. काय करायचं? कायम पावसाळ्याला झाड पडतच आहे. एक तरी झाड पडतच असते आमच्या इथं क्वार्टरच्या भोवती. बाबा, कधी लाईट यायची? चार्जिंग केलं मी गाडीमध्ये, पण ती फास्ट होईना झालंय हो. म्हणलं तर तुम्हाला दाखव पडलेलं झाड. माझी मांजर काही येत नाही आणि तिला काय हे बघा, पूर्ण तारा सगळ्या गेल्यावरती तारा अगोदर तुटल्या, त्या गेल्यावर पाठीमागचा डांब पडला आमचा. वारा, वारा, डाम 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 नुसतं. वाऱ्याशिवाय काय भानगडच नाही. पाऊस कमी खरं वारा जास्त. काय करायचं, कुठं जायचं आता? पावसात काय राहिलं नाही, काय सगळं कुजलं. पूर्ण पडलंय, काय करायचं?
किती झाड लावली. हे झाड कधी पडेल वाटतच नव्हता, कारण एका साईडला होतं, त्यामुळं काय वाटलं नाही. पण ह्या मुळ्या म्हणे पूर्ण हे झाल्या होत्या, कमकुवत झाल्या होत्या मुळ्या. आता कधी वायरमन आज सुट्टी, कधी येणार काढणार. लाईटा काय नाही त्याच परवापासून. सगळं अवघड झालंय. काय करायचं? लाईव्ह काय घेता येणार नाही, तर ब्लॉगच टाकतो लाईट येईपर्यंत व्यवस्थित. थोडी घेतो लाईव्ह मग दुपारी एक 10 मिनिटाची. काय करणार मग? ते काय वाऱ्यानं ऐकायला पण येत नाही, वारं जोरात आहे. चला तर बघा झाड. घेतो दुपारी थोड्या वेळ लाईव्ह. घ्या काळजी आपापली. तिकडं तारा, ती मेन तार तिकडं आहे, मेन मेन डीपी त्या साईडला. लोक झाड तोडायचे ती, पण काय उपयोग नाही, तारा सगळ्या आडव्या येते.